कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सीधी बात नो बकवास. आज आहे आपल्या tata tiagoची सर्व्हिसिंग. 30,000 किलोमीटर होत आलेले आहेत, म्हणजे 29 समथिंग झालेत. ते कितवी सर्व्हिसिंग आहे हे मला पण माहीत नाही, मी सांगतो तुम्हाला. आणि मी मागच्या वेळेसारखंच pickup and drop facility choose केले, त्यामुळं खाली पिकअप करायला आलेत, त्यांच्याशी एकदा बोलतो. त्यांना मला हे सांगावं लागेल की काय काय करायचं आहे, काय काय नाही. Let's go. सर्व्हिसिंगचं कारण हे आहे की आपली एक ट्रिप होणार आहे भरपूर वर्षांनी. मला किलोमीटर कळलेले आहेत 29,214. तर आपण अराउंड 30,000 पकडू शकतो, म्हणजे सर्व्हिसिंगसाठी त्यांचा स्लॉट असतोय किलोमीटर वाईज किंवा ड्युरेशन वाईज. तर आपण 30,000 किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. तर आता ह्यांनी फक्त पिकअप अँड ड्रॉप करतात, त्यासाठी 200 रुपये घेतात. तर आता ही गाडी जाईल service सेंटरला, तिथने ॲडवायझर कॉल करतील काय काय करायचं आहे काय काय नाही. तसं आपल्याला चॉईस असते. आपण समजा म्हटलं की ओके ह्याची काय आत्ता गरज नाही, पुढच्या सर्व्हिसिंगमध्ये करा. जर ते मॅन्डेटरी नसेल, मेजर एवढं नसेल तर आपण ते करू शकतो. मागची जी सर्व्हिसिंग झालेली ती होती मायनर, आता ही आहे बहुतेक मेजर. एकदा साईबाबा service सेंटरला आपले 10,000 कटलेले, त्यामुळं मी तिकडं द्यायचं बंद केलेलं. आता इकडं किती लागतील ते जे काय असेल मी तुम्हाला सांगेन. बघूया, आज संध्याकाळपर्यंत गाडी मिळायची शक्यता आहे. Thank you.
I got a switch in my head, I go from living to dead. You got me seeing all red, now I'm becoming a threat. I fucking heard what you said, I'll make you have some regrets. And no, I never forget, so now you have a few debts. That shit, it needs to be paid with blood or some sort of pain. You caused a permanent.